माजी खासदार कपिल पाटील व मुरबाडचे आमदार किसन कथोरे यांचा सुप्त संघर्ष पुन्हा एकदा दिसून आला. ठाणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अशोक शिंगारे यांच्या सेवापूर्ती सोहळ्यात या दोघांतील दुजाभाव समोर आला आहे. दोघांनी आपल्या भाषणात एकमेकांचे नाव घेणे टाळले आहे. भाजपच्या राजकीय कार्यक्रमात दिसणारा विरोधाभास आता सामाजिक कार्यक्रमातही दिसत आहे. भाजपच्या या दोन्ही नेत्यांमधील वाद वाढतच चालला आहे. हा वाद संपणार तरी कधी? पक्ष किंवा पक्षश्रेष्ठी या दोघांतील वाद मिटवणार काय, हे पाहणे औचित्याचे ठरणार आहे. दरम्यान, या दोन्ही बड्या नेत्यांच्या अंतर्गत वादामुळे ठाणे जिल्ह्यातील ग्रामीण भागात पक्षाला हानी होणार आहे. या दोन्ही नेत्यांच्या वादामुळे पदाधिकाऱ्यांमध्ये सुद्धा गटतट पडत असून गटातटाचे राजकारण ठाणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागात होताना दिसत आहे. मुख्य संपादक योगेश हजारे, मी ठाणेकर न्यूज चॅनल, शहापूर.
अशोकजी शिनगारे साहेब यांच्या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले शिंगारे साहेबांचे आई वडील, त्याचबरोबर या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपले खासदार बाळ्यामामा म्हात्रे, दुसरे खासदार, त्याचबरोबर सर्व आमदार, व्यासपीठावर उपस्थित असलेले सूर्यवंशी साहेब, नवीन आजच ज्यांनी पदभार स्वीकारणार ते पांचाळ साहेब, सर्वच अधिकारी, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, शिंगारे साहेबांचे नातेवाईक, आपण सर्व त्यांच्यावर प्रेम करणारे, जिल्ह्यातून जिल्ह्याबाहेरून आलेले सर्व मान्यवर, सर्व कर्मचारी, अधिकारी, जमलेल्या माझ्या बंधू भगिनी आणि मित्रांनो.
ज्यांच्यासाठी आपण सर्व या ठिकाणी जमलेले आहोत ते आपल्या सगळ्यांचेच मित्र सन्माननीय अशोकजी शिंगारे, कार्यक्रमाचे अध्यक्ष विवेकभाऊ पंडित, खासदार सुरेश म्हात्रे, हिंगोलीचे खासदार नागेश पाटील आष्टीकर, आमदार कुमार आयलानी, विभागीय आयुक्त विजय सूर्यवंशी, नवनिर्वाचित जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ, CO Rohan Ghuge, SP DS Swami, joint CP Dnyaneshwar Chavan, स्मिता वहिनी, आई वडील, सर्व कुटुंबीय, मंचावर उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि उपस्थित मित्रांनो.
मंडळी, आतापर्यंतच्या शासकीय सेवेतील प्रवासामध्ये अशोकजींचा अनेकांशी संपर्क आला. स्वागत करण्याची विनंती मी शर्मा साहेबांना करते, विजयानंद शर्माजी.